बेरोजगार माणूस, माझ्या पाशी शेती नाही.
किती जण लोक टोटल आले तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच अं,
अं, राहायला या इथंच इथंच
हा, इथं इथं इथंच आहो आम्ही, म्हणजे इथूनच नाका जवळ पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हललो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं
तुझं नाव सांग.
डंपरवाल्यांनी. माझे नाव सरुण दिरून पवार.
भाऊच आहे सर.
हा, बोला.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो तिथं. तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून. इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं. साडे दहा साडे दहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून गेला. एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जाग्यावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव अं, ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन सुशांद्र भोसले, अं, अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात झोपलो.
कधीपासून तुम्ही इथे?
रिलेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो.
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर. हेच राजकाम, बांधकाम, कोणा मिस्त्री मिस्त्रीच्या हं, खाली हातमजुरी, समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, हे बॅटरीचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो. म्हणजे तिकडं अ, रो आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बर.
सर, वाघोली में एक्सीडेंट हुआ है, क्या है पूरी मामला?
बहुत ही गंभीर घटना कल रात को हो गई, जिसमें एक डंपर जिसने माल खाली करके वो वापस अपने घर जा रहा था, तो उसको टर्न पे कंट्रोल नहीं रहा और उसने फुटपाथ पे सोए तीन लोगों को रौंद डाला। अनफॉर्चुनेटली उसमें उन तीन की मौत हो गई और छह लोग जख्मी भी है। पुलिस तुरंत मौके पे पहुंची और वहां से उन्होंने एक्यूज को भी हिरासत में लिया, उसका मेडिकल भी कराया है और गुना दाखिल करके उसके खिलाफ कार्रवाई भी कर रही है। पुलिस इन्वेस्टिगेशन शुरू है। हम लोग डेफिनेटली इसके पीछे और अगर किसी की गलती है तो उसके खिलाफ भी कार्रवाई करेंगे।
सर, डंपर चालक ने नशे में था, ऐसे मुझे इंफॉर्मेशन।
प्राइमा फेशिया तो लग रहा है, क्योंकि हमने भी आ, हमारे ऑफिसर्स जब स्पॉट पर पहुंचे तो उन्होंने उसकी हालत देखी थी और उसको मेडिकल भी करवाया। We are waiting for the report.
Sir, इस पूरे मामले में कितने लोग घायल हुए और कितने लोगों की डेथ हुई?
कुल तीन लोग इसकी जान इसमें गई है और छह लोग अभी घायल है, जिन पे उपचार चल रहा है।
सर, जिनकी मौत हुई वो लोग कौन थे, कहाँ से आए थे?
ये लोग कल शाम को ही अपने गांव से आए थे और वहां पे रहने की जगह नहीं है, इसलिए फुटपाथ पे ये लोग सोए थे। पूरा फैमिली था उनके साथ, यहाँ पे काम करने के लिए ये लोग माइग्रेट होके आए थे। तो उनमें से तीन लोग इस एक्सीडेंट में उनकी मौत हो गई।